आजारी असल्यामुळं तबी विचारपूस मामांनी केले आणि आम्ही त्याचबरोबर समाजाचे विषय त्यांना सांगितले कारण जरा मराठा समाज हक्काचं घर आहे मामा मामांना कलगारानं सुरू करत आण आमच्या हक्कासाठी सार की सारखीचे जे विद्यार्थ्यांचा पाठिमागचा विषय होता तो आता मार्गी लागतो उदय सामंत साहेबांनी त्यांनी नागपूरला त्यांची बैठक घेतली आमचा प्रमुख विषय मामाकडे आम्ही गुबर मामाकडे म्हणाला गेलो मराठवाड्यात या दोन दिवसाचा समिती येणं आवश्यक आहे शिंदे साहेबांची समिती हे नोंदी इथं थोड्या कमी सापडलेल्या त्यामुळे समितीनं मराठवाड्याच पुन्हा राज्यभरात काम करावं हेही मामांना सांगितलं आहे बलिदान गेलेले काही गे कुटुंब आहेत तर त्यांच्या निधीचा आणि नोकरीचा प्रश्न राहिला आहे तोही मामाला सांगितला आहे आता आणि ते आरटीओ जे निवडी झालेले होते दोन हजार सतरा मध्ये त्यांच्या निवडी झाल्या फक्त नियुक्त्या काहीच राहिल्या विनाकारण त्या लेकरांचं आयुष्य बरबाद बर्बाद व्हायला लागले ते रडायला लागले तिथे त्याही आता मामांना पण सांगितलं उदय सामंत साहेबांना पण सांगितलं उदय सामंत साहेबांना सांगितलं की उदय मी त्यांना बोलून घेतो आणि मुख्यमंत्री साहेबांची बैठक करून त्यांचाही विषय मार्गी काढतो असे आम्ही आणि आरक्षणाच्या विषयात आमची चर्चा झालेली कारण आम्ही वीस जानेवारीला अंतर्वली मुंबईकडं महाराष्ट्राला सगळा मराठा जाणार आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे फिरणार नाही आम्ही आरक्षण मिळवणारे आणि वीस जानेवारीला आम्ही जाणार म्हणजे जाणार मी आज झरंगी पाटील यांची विचारपूस करण्यासाठी आलो होतो आणि जरंगे पाटलांनी हे दोन तीन विषय मांडलेले मराठवाड्यात शिंदे समिती आली पाहिजे नोंदी सापडल्या पाहिजे वगाने काम केलं पाहिजे दुसरी गोष्ट जे काही बलिदान दिलं मराठा समाजाला न्याय मिळाल्यासाठी त्यांना नोकऱ्या त्यांना मदत मिळाली पाहिजे तिसरी गोष्ट दोन हजार सतरामध्ये जे काही आर टीच्या परीक्षा दिल्या आणि त्याच्यात निवड झाली त्यांना नियुक्ती प्रमाणपत्र दिले पाहिजे अशी दोन चार मागण्या त्यांनी माझ्यावर मांडलेल्या आहेत मी निश्चित आता उदय सामंत साहेबाशी चर्चा केली समिती सुद्धा लवकर येईल एक दोन दिवसात समिती येऊन जाईल त्याच्यानंतर निवड जे झालेले जे मुलं मुली त्या बाबतीत सुद्धा उद्याच उदय सामंत साहेब हे सी एम साहेबांशी चर्चा करतील भेटतील आणि त्यांचा प्रश्न कसा निकाल लागेल त्यासाठी ते प्रयत्न करणार आहे आणि आपल्या बलिदाना गेलेले त्यांच्यासाठी सारथीच्या विद्यार्थ्यांसाठी असे जे जे काही मुद्दे जरंगी पाटलाचे हे कसे मार्गी लवकर लागण्यासाठी यासाठी आम्ही ते झरंगे पाटला विचारला तो त्यांनाच विचारला त्यांचं मी काय सांगणार <laughs>